चालले मी फिरायला, आल्या मुसळधार सरी धावून, गढूळ झऱ्याने झाली सुरुवात, कविता गेली राहून.
नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Super Awesome Sonali चॅनलमध्ये. तर हा सगळा व्ह्यू बघून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण आलेलो आहोत लोणावळा एक्सप्लोअर करण्यासाठी. सो चला मग व्हिडिओला स्टार्ट करूया आणि मी तुम्हाला आज काय काय एक्सप्लोअर करते ते पाहूया.
I love लोणावळ्याचा हा बोर्ड आणि ही नेहमीचीच डॅमची ती भिंत, हा अतिशय सुंदर पसरलेला निसर्ग, त्यामध्ये केस सुकवणारी मी आणि वजन कसे बसे झेलणारा हा घोडा आणि मला हायफाय देता देता गुपचूप आपलं वायफाय कनेक्शन इथे जोडणारा माझा भाऊ. ओके ओके, नाही बघत, त्यांना आपण प्रायव्हसी देऊयात आणि आपण हा सुंदर निसर्ग पाहूया आता. एक सुंदर रोड ट्रिप, खाली पाणीच पाणी, वर सर्वत्र पसरलेली धुकं आणि हे वळणावळणाचे रस्ते. बॅकग्राऊंडने खूप बोलले फ्रेंड्स, थांबा आता तुमच्या समोर येते.
सारा फॉग फॉग आहे फ्रेंड्स, हे बघा खूप जास्त फॉग आहे. हा आहे टायगर पॉइंट.
आणि हे पहा, ही माझी दोन क्यूटशी गोड गोड मुलं, शो स्वीट ना.
काय काय
आणि पावसामध्ये छत्री घेऊन मम्मी आणि भावाचा बचाव करणारी ही माझी बहीण.
काय झालं? शरू हरू
तरी प्रसन्न झालेली ही माझी फॅमिली आणि गरमागरम कांदा भजीवर ताव मारणारी मी आणि हातामध्ये गरमागरम चहा. तर फ्रेंड, सुख म्हणजे काय असतं तर ते हे असतं.
वाव,
कथ्थकमधला चक्कर हा नृत्य प्रकार करताना माझी मम्मी आणि छत्रीची एक कांडी तुटली याच्यावर निरर्थक चर्चा करणारे सर्वजण. मी आता इथेच आली आहे, पण मला नॉलेज चार दिवसांचे बघा.
कसे फॉग आहे फ्रेंड्स इथं आणि प्रचंड पाऊस आहे. गेली चार दिवसापासून कंटिन्यू इथं पाऊस आहे. हे बघा सगळे.
बसलोय आम्ही, सगळे गाडीत बसले. फॉग फॉग मुळे ऍक्च्युली फॉग आहे, कॅमेरा ब्लर नाही.
अरे मी किती शोधून आलो तुम्हाला, कुठे गेलते,
अरे अरे आम्ही तिथंच होतो.
किती फिरलो आलो.
अरे अरे अगं अर्जुन,
ही बस केली दिसली मला. मी आता तिकडून आलो.
मी कसं शोधलं आम्हाला?
असंच पळत डबू डबू करत. थांब, एक फोटो काढू आधी.
डबू
पुढे निघाले मी कुठे ते माहीत नाही फ्रेंड्स, धुकेच धुके दिसते फक्त. जरा कुठे वाटलं लोणावळ्याने जिंकलं माझं दिल, तेवढ्यात अचानक आले पार्किंगचे बिल.
हंड्रेड रुपीज पार्किंग. हे बघा, सगळे प्रिपरेशन करतात ते.
शेंगा, चटपट चणे आणि स्वीट कॉर्न खाऊन आम्ही खिसा केला जरा हलका आणि ह्या कोळशातून गरम गरम जणू उडत होत्या उल्का. आणि मी देखील ह्या ह्या कोळशावर गरम गरम स्वीट कॉर्न भाजण्याचा आनंद घेतला.
ना भुशी डॅमला जातात आतमध्ये. बापरे, आतमध्ये असे स्लीपर्स, असे शॉप लागतात है ना. हा, हे छान आहे. मी मगाशी ना खूप छान बुट्टा काढला. <laughs> तनु स्वरूप, सगळेजण येतात ते. चला चल बी उकडलेली अंडी. ओके मॉनी, मेघा, शेत. भुशी डॅम पर्यटन.
कसं आहे ना हे? रील्स काढतीये का?
हे बघा फ्रेंड्स, पाण्याचा प्रभाव खूप जास्त असल्यामुळे आम्ही इथेच थांबलो आणि आमचे दोन झॉम्बीज. सो खूप जास्त पाण्याचा उद्रेक आहे, तर तुम्ही जर जाताल तर प्लीज सेफ्टी बाळगा. अजिबात पाण्यामध्ये जास्त उतरू नका, कारण आमच्यासमोर तिथे तीन ते चार जण स्लिप झाले होते. सो आम्ही लांबूनच याचा आनंद घेतला.
बस, माझे डोळे तृप्त झाले.
कसं लागतंय?
असंही भिजलेलंच आहे, काय करणार? तोडतो अर्धा तोडतो, अर्धा तोडू मग मग मी खाऊ अर्धा.
तो मुलगा माझा आहे.
शर्टवाला हिजा आणि तो काळा शर्टवाला हिजा.
शोभतो का?
ह्या आजी, सॉरी सॉरी नाही हा काकू, मला खूप जास्त आवडल्या, कारण त्यांना मला मुलं आहेत याच्यावर विश्वासच बसत नव्हता.
आणि माझा हरी गाडीमध्ये आत्यासोबत बसला होता. फ्रेंड्स, मी त्याला भुशी डॅमला नेले नाही कारण खूप जास्त पाऊस आणि पाणी देखील खूप जास्त होते.
खूप जास्त भिजलो फ्रेंड्स, त्याच्यामुळे पुढचा लोणावळा एक्सप्लोअर नाही केला. सो आता आम्ही डायरेक्ट घरी चाललोय आणि डिनरला जाणार. फायनली आम्ही आलो सुरेश. किती unique wall,
इथं नाव आहे
pure non veg.
घरी गेल्यानंतर मला काही व्हिडिओज काढता नाही आले कारण आम्ही प्रचंड दमलो होतो. सो आम्ही फायनली आलेलो आहोत सुरवेजमध्ये जेवायला. तर मी तिथली टेस्ट सांगते.
आणि हे बघा, सगळेजण दमलेले असल्यामुळे कुणी फुटेज द्यायलाच तयार नाहीये मला.
मम्मा मॉर्निंग. हे हॉटेल आहे ना प्युअर नॉनव्हेज आहे, त्याच्यामुळे आता ह्याची टेस्ट मे बी युनिक असेल. सगळे फोटो काढण्यात बिझी आहे, अजून जेवण नाही आलं आमचं, आपल्या ह्याच्यात बिझी आहे. काय म्हणता?
सीमा,
कसं आहे स्वरूप?
तर फ्रेंड्स, सुरवेजमध्ये खिमा घोटाला खरंच खूप टेस्टी आहे. तर सर्वजण दमलेले असल्यामुळे जेवणावर तुटून पडले होते. जर तुम्ही लोणावळ्याला जाताय तर प्लीज काळजी घ्या.
आमचा डिनर झाला. ॲक्च्युली मी तुम्हाला सजेस्ट करेल की इथली खिमा घोटाला ही डिश खरंच खूप टेस्टी आहे. सो मी व्हिडिओला इथंच संपवते कारण पाऊस परत यायला लागलाय. तर आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.
व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा फ्रेंड्स.